Hello friends, me Shilpa, Cook and Cosmetics ह्या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुगाची भजी बनवणार आहोत. आता पावसाळा सुरू झालेला आहे. अशा पावसामध्ये खमंग आणि कुरकुरीत अशी भजी खायला कोणाला आवडत नाही? चला तर मग खमंग आणि कुरकुरीत अशी मुगाची भजी कशी बनवायची ते पाहूया.
एक कप भिजलेले मूग. हे मूग मी रात्रभर भिजत ठेवले होते. हे मूग आता आपण मिक्सरमधून थोडे बारीक करून घेऊया. आता यामध्ये थोडं पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. मूग मिक्सरमधून बारीक वाटून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर घालूया. हिरवी मिरची घालूया. आलं लसूण पेस्ट घालूया. दोन चमचे तांदळाचे पीठ घालूया. हिंग घालूया. हळद घालूया. थोडी मिरची पूड घालूया. धणा पावडर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता सगळं साहित्य एकजीव करून घेऊया. सगळं साहित्य छान एकजीव झालेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. सगळ्यात पहिलं कढईमध्ये तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता हे भजीचे मिश्रण थोडं थोडं चमच्याने तेलामध्ये सोडूया. भजी एका बाजूने तळून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण भजी तळून घेऊया. भजी तेलामध्ये खमंग तळून घेऊया.
ह्याप्रमाणे आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेऊया. आता आपली गरमागरम अशी मुगाची भजी खाण्यासाठी तयार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.